नमस्कार, आज मी या ठिकाणी गावाकडच्या गावरान पद्धतीने कमीत कमी तेलाचा वापर करून उडदाच्या डाळीची आमटीची रेसिपी दाखवणार आहे. या आमटीसाठी जी डाळ असते तिला टरफलं असतात. इडलीसाठी पांढरी डाळ भेटते ती घ्यायची नाही, अशी टरफलं असलेली डाळ घ्यायची. पूर्वी डाळ पातेल्यात वगैरे शिजवून घ्यायचे, पण आज आपण हे कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. धुवून घेते ही डाळ एकदा. हे बघा, दोन ते तीन पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतली. त्यावर असलेली घाण, धूळ किंवा पावडर लावलेली असली तर ते निघून जाते. त्यानंतर डाळ शिजण्यासाठी मी त्यामध्ये पाणी टाकून देते. एक वाटी डाळीसाठी मी जवळपास चार ते साडेचार वाट्या पाणी टाकून घेतले. फुल गॅसवरती एक कुकर ही डाळ शिजवण्यासाठी ठेवून द्यायची. आता कुकरचे झाकण न लावता त्यावरती प्लेट झाकण ठेवून द्यायची. ही कशासाठी हे कळेलच. हे बघा, असं उतू आणायची होती आपल्याला ती डाळ. ही उतू कशासाठी आणायची होती तर त्यात असलेले एक्स्ट्राचे टरफलं वगैरे निघून जातात. त्यासोबतच हा फेसही काढून घ्यायचा, म्हणजे डाळीची जी आमटी आहे ती आमटी चविष्ट तर होतेच, पण ॲसिडिटीचा त्रासही कमी होतो. अशा प्रकारे चाळणीने म्हणा, चहाच्या किंवा असे पळीने हे फेस आणि हे टरफलं काढून घ्यायचे. जेवढे काढणं शक्य आहे तेवढे काढायचे, बाकीचे राहिले तर काहीच हरकत नाही. हे बघा, या ठिकाणी एवढे टरफलं आणि फेस मी काढून घेतला. आता गॅस मिडियम करून कुकरला झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या घेते आणि डाळ मऊ शिजवून घेते. सर्दीमुळं माझा आवाज थोडासा खराब येत आहे, त्याबद्दल सॉरी. मी आता गॅसवरती डायरेक्ट खोबऱ्याचे दोन तुकडे भाजून घेते. जाळी खराब झालेली माझी, त्यामुळं मी असे डायरेक्ट भाजून घेत आहे. तुमच्याकडे जाळी असेल तर जाळीवर ठेवून छान असे खरपूस भाजून घ्या खोबऱ्याचे तुकडे. आता कांदे भाजून घेते. मी एक टूथपिक घेतली, त्यामध्ये पाच छोटे छोटे कांदे असे खोसून घेतले आणि आता हे डायरेक्ट गॅसवर भाजून घेते. तुम्ही जाळीवर भाजून घेऊ शकता, कांद्या दो कांद्याचे दोन तुकडे करून घेऊ शकता किंवा त्याला असे चिरा देऊनही भाजून घेऊ शकता. छान असे काळे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. पूर्वी असे चुलीमध्ये तुराट्याच्या काळ्यामध्ये घालून भाजून घ्यायचे, आता शक्यतो चुलीसुद्धा गावाकडच्या कमी होत चाललेल्या आहे. हे बघा, एकदम छान आणि मस्त काळे शारे कांदे केले. तुम्हाला समजायला सोपे जावे म्हणून मी सर्व मसाला ताटात काढून घेतला. खोबऱ्याचे दोन तुकडे डायरेक्ट गॅसवरती भाजून घेतले. एक छोटीशी वाटी भरून म्हणजे साधारणतः तीन पोहे खाण्याचे चमचे भरून धने घेतले, तेही बिना तेलाचे भाजून घेतले. टूथपिकमध्ये एक छोटे छोटे पाच कांदे खोवले, ते सुद्धा छान असे काळेशार भाजले. त्यानंतर अद्रकचा एक छोटासा तुकडा, वीस एक पाकळ्या लसणाच्या, तीन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतली. आता आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचे आहे, पण खोबऱ्याचे हे तुकडे असेच मिक्सरच्या भांड्यात टाकले तर मिक्सर खराब होईल. पाट्यावर वाटत असाल तर ठेचून घेऊ शकता, पण मी आता मिक्सरमध्ये करणार आहे, त्यामुळे बारीक तुकडे करून घेते त्याचे. सर्वात पहिले आता हिरवं वाटण वाटून घेते. हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, अद्रक टाकून देते आणि आवश्यक तेवढेच पाणी टाकून हे वाटण वाटून घेते. हिरवं वाटण वाटून झालं. आता हे काळं वाटण वाटून घ्यायचं. खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे केले ते मिक्सरच्या भांड्यात टाकून बिना पाण्याचं सर्वात पहिले बारीक वाटून घेते. हे बघा, या ठिकाणी एकदम छान आणि मस्त बारीक पावडर तयार झालेली आहे खोबऱ्याची. आता त्यामध्ये भाजून घेतलेला कांदा टाकून देते आणि टूथपिक बघा पुन्हा सुद्धा आपण यूज करू शकतो अशा पद्धतीने कांदा भाजून ही टूथपिक. धनेसुद्धा टाकून द्यायचे आणि कमीत कमी पाण्याचा वापर करून हे वाटण वाटून घेते. हे बघा, एकदम छान आणि मस्त हे वाटण तयार झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देते.
कुकर बघा एकदम मस्त गार झालेले आहे. आता उघडून बघू. बघा वरती जे टरफले आलेले हे पुन्हा आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता तुम्ही म्हणाल पौष्टिकपणा कमी होईल, पण घाबरू नका, आपण टरफलाची डाळ घेतलेली आहे त्यामुळे भरपूर पौष्टिकपणा डाळीत आहे. हे टरफल आमटीमध्ये आले की चव चांगली लागत नाही म्हणून काढून घ्यायचे. अशी शिजलेली डाळ तुमच्या मुलांना जर आवडत असेल तर नक्की एखाद्या वाटीत थोडीशी द्या, त्यावर तिखट मीठ टाकून खूप छान आणि मस्त लागते, पौष्टिकही असते. सर्वात पहिले फोडणी देण्यासाठी तेल गरम करून घेऊ. तेलाच्या कॅनीतील ही पळी बघा एकदम छोटीशी, एका पळीमध्ये पोहे खायचे दोन चमचे तेल बसते फक्त. तर या ठिकाणी मी दोन पळ्या तेल घेतले, म्हणजे पोहे खायच्या चार चमचे तेलामध्येच आपण भाजीला फोडणी देऊन घेणार आहोत. तेल थोडेसे गरम झाले की सर्वात पहिले हिरवं वाटण जे वाटून घेतलेलं होतं ते परतून घ्यायचं. गॅस मात्र मिडियमच ठेवायचा, मिडियम गॅसवरच हा सर्व मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक ते दीड मिनटं हे वाटण परतवायचं, जास्त वेळ नाही परतवायचं. एक ते दीड मिनटं हिरवं वाटण परतवलं की लाल तिखट एक चमचा. आता तिखट कमीच टाकायचे कारण हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. गरम मसाला एक चमचा, हळद चिमूट दोन चिमूट टाकून द्यायची. आणि हे तिखट मसाले जे आहे ते फक्त काही सेकंद अशा हिरव्या वाटणासोबत परतून घ्यायचे, जास्त वेळ नाही परतवायचे, नाहीतर जळतील आणि तुम्ही म्हणाल सांगितले नाही, भाजी मात्र मग खराब होईल. काही सेकंद परतवलं की नंतर जे काळं वाटण वाटून ठेवलेलं आहे ते टाकून द्यायचं. कमीत कमी पाण्याचा वापर करून हे वाटण वाटल्यामुळे मिक्सरच्या भांड्यातून पडत नाही. मी हाताने सर्व काढून घेते. आता आता मी मीडियम गॅसवर हा सर्व मसाला थोडेसे तेल सुटेपर्यंत परतून घेते. याला थोडेसेच तेल सुटेल, जास्त तेल सुटणार नाही कारण आपण यामध्ये थोडेसेच तेलाचा वापर केलेला आहे. मी हा मसाला परतवत आहे तोपर्यंत तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज खाली दिलेले सबस्क्राईबचे बटन दाबून त्या शेजारील बेल आयकॉनवरही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे सबस्क्रायबर तर वाढतीलच, तुम्हालाही माझ्या अशा वेगवेगळ्या रेसिपी बघता येतील. आणि हे बघा चार एक मिनटं झाले, मसाला छान असा परतवला गेला. आता यामध्ये थोडेसे पाणी टाकून घ्यायचे. पाणी टाकल्यामुळं हा मसाला छान असा शिजलाही जातो आणि परतवायलाही मदत होते. दोन तीन मिनटं पाणी टाकून मसाला शिजून घेतला की त्यामध्ये उडदाची डाळ टाकून दिली. आता पुन्हा डबल आहे दोन तीन मिनटं हा मसाला आणि उडदाची डाळ आपल्याला परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने नक्की आमटी करून बघा, खूप छान आणि मस्त लागते. दोन ते तीन मिनटं मसाला आणि उडदाची डाळ परतून झाले की यामध्ये पाणी टाकून द्यायचे. आता तुम्हाला जितकी घट्ट पातळ लागेल त्यानुसार तुम्ही पाणी यामध्ये टाकू शकता. मला अजूनही थोडीशी घट्ट वाटू लागली. मी आता यामध्ये थोडेसे आणखीन पाणी ॲड करते आणि थोडंसं पतलं करते. तुम्हाला अशी घट्ट आवडत असेल तर घट्टही खाऊ शकता. ही भाजी भाजीला घरात काही नसेल तेव्हा तुम्ही आमटी करू शकता. त्याचप्रमाणे हिवाळ्यात, उन्हाळ्यात, पावसाळ्यात केव्हाही करू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, कारण डाळ शिजताना आपण मीठ टाकलेले नव्हते आणि अजूनही टाकले नाही. मिक्स करून घेऊ आणि मीडियम गॅसवरती याला छान अशी उकळी येऊ देऊ. हे बघा गावाकडच्या गावरान पद्धतीने, जुन्या पद्धतीने कमीत कमी तेलाचा वापर करून ही आमटी तयार केली. खूप छान आणि मस्त सुगंध येऊ लागला.
तेलाचा वापर कमीत कमी आहे तरीसुद्धा चवीला खूप छान आणि मस्त लागते. दिसायला फक्त तर्री वगैरे राहत नाही, पण चव मात्र अप्रतिम अशी असते या आमटीची. त्यामुळे तुम्ही नक्की एक वेळा ट्राय करा, तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडेल. मी आता ही आमटी आणि भाकरी खायला बसते. तुम्हाला खायची असेल तर नक्कीच करा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.